नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. उद्योजक दिपक कथोरे दीपक कथोरे यांचा वाढदिवस बेलवली येथील भाजप आमदार किसन कथोरे यांच्या कार्यालयात मोठ्या जल्लोषात पार पडला. उद्योजक दीपक कथोरे यांच्या वाढदिवसाला अनेक मान्यवरांनी भेट देत शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या निमित्ताने भाजप शहराध्यक्ष शरद तेली यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया मांडत दीपक कथोरे यांना शुभेच्छा दिल्या. ठळक वार्ता टीमचे कैलास जाधव, पत्रकार अनिकेत सोनावणे, पत्रकार राहुल साळवे यांनी देखील शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी शरद तेली यांच्याशी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
वीस जानेवारी म्हणजेच उद्योजक दीपक शेठ यांचा वाढदिवस आणि तो अतिशय मोठ्या संख्येने आपल्याला पाहिलं तर मित्र परिवार मंडळ यांच्या दृष्टीने साजरा करण्यात आलेला आहे. याच विषयी बोलण्यासोबत आपल्यासोबत स्वतः शरद सर असणार आहेत. सर, तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित राहून दीपक दादा यांना शुभेच्छा दिल्या. काय सांगाल, कशा प्रकारे वातावरण आहे आणि कशा प्रकारे शुभेच्छा आहे?
आज या ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते दीपकजी कथोरे यांचा वाढदिवस आहे. तमाम युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी केक कापून त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा करत आहोत. तरुण वर्गामध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि अनेक आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांच्यावर, दीपकजी कथोरे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मी देखील आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, बदलापूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
अ, अशी कुठली एक गोष्ट आहे दीपक दादांची जी सगळ्या तरुणांनी, युवांनी अडॉप्ट केली पाहिजे?
दीपक शेठचं बोलणं कमी असतं, पण रिझल्ट त्यांच्याकडे खूप मोठा असतो. मनमिळाऊ, शांत स्वभावाचे, कधी कुठली तिखट प्रतिक्रिया ते कधी देणार नाही, पण त्यांचं सुप्त काम आतून चालू असतं, असा हा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे बरेचसे युवक त्यांनी आपलेसे केले. निश्चितच हा त्यांचा स्वभाव आहे, हा वाखाणण्याजोगा आहे.
नक्कीच. एकंदरीत पाहू शकतो की मित्र परिवार असेल किंवा पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, संपूर्ण बदलापूर शहरच नाही तर मुरबाड असेल किंवा ठाणे जिल्हा असेल, विविध क्षेत्रातून या ठिकाणी येऊन दीपक दादा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना पाहायला मिळत आहेत. अनेक मान्यवर असतील जे अ, काही वेळापूर्वी देखील या ठिकाणी आलेत आणि विविध पद्धतीने या ठिकाणी केक असेल किंवा शुभेच्छा भेट असतील, त्यांना शुभेच्छा देताना पाहायला मिळतात.